नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज सकाळीच व्लॉग चालू झाला आहे. सकाळी म्हणजे मला वाटते 9, 9:30 झाले असतील. टाईम मला माहीत नाही, घडी हॉलमध्ये आहे लावून. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी माझ्या पद्धतीने कारलीची भाजी कशी करते ती. तर मी ज्या पद्धतीने करते ना ती म्हणजे कोणाकोणाला कारलीची भाजी आवडत नाही, कडू लागते म्हणून, मेन रिझन हेच आहे. पण मी ज्या पद्धतीने करते ना त्या पद्धतीने की कडू कमी लागेल या पद्धतीने मी थोडं बनवण्याचा प्रयत्न करते आणि मला त्या पद्धतीची आवडते. आणि मी कारलीची भाजी 2-3 पद्धतीने बनवते. तर त्यापैकी मी तुम्हाला आज एक पद्धत दाखवणार आहे कारलीची भाजी कशी करते मी माझ्या पद्धतीने. तर चला बघूयात. आणि हो, तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला आवडल्यास एकदा नक्की करून बघा आणि एकदा खाऊन पण बघा केल्यानंतर कशी लागते ती. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कारली छान असं चिरून, असं गोल गोल चिरले. तुम्हाला हवं असेल तुम्ही लांब वगैरे कसेही चिरू शकता. छान चिरून आणि त्याला मिठाने थोडंसं चोळून, चोळल्यानंतर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे कारली. धुवून घेतल्यानंतर हे पाणी सोकायसाठी थोडंसं या जाडीच्या या प्लेटामध्ये ठेवली आहे. आणि त्यानंतर एक कढई घेतली. कढईमध्ये थोडं तेल घेतलं, 1-1.5 माप तेल घेतलं आणि तेल छान गरम तापू म्हणजे छान तापू द्यायचं तेल. तेल तापून झाल्यानंतर त्यात आहे ना आपण हे कारले आहे ना फ्राय करणार आहोत. तर ही जी आहे मेन ट्रिक आहे, थोडी कारली फ्राय केली ना टेस्ट म्हणजे फ्राय करून आपण बनवलं ना भाजी छान टेस्टी होते. मला अशा प्रकारची भाजी आवडते म्हणून म्हटलं मी तुमच्यासोबत पण शेअर करते एकदा. तर इथे छान तेल तापत ठेवलं आहे मी. त्यानंतर हे कारली त्यात आपण टाकूयात. चला तर आपलं तेल गरम झालं, आता मी ॲड करते यात कारली.
यात कलर येण्यासाठी मी थोडं हळद ॲड केली आहे. हळद ऑप्शनल आहे, फ्राय करताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद ॲड करू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आपण हवं तर नंतर फोडणी घालताना पण भाजीला हळद तेव्हा टाकतोच, तर आता नाही टाकलं तरी चालते, पण मला आवडतो म्हणून मी टाकते. तुम्हाला जसं आवडते तुम्ही तसं करू शकता. आता ह्या कारलीला आपण छान फ्राय करूयात. मीडियम गॅसवर छान फ्राय करूयात. कारली फ्राय करायला ठेवली आहे, तोपर्यंत मी बाकीचे कामं आवरून घेते. कारली फ्राय झाली की मी तुम्हाला नंतरची रेसिपी दाखवते. चला तर कारली फ्राय व्हायची आपण वाट बघूयात, तोपर्यंत मी बाकीचे कामं उरकून घेते. तर मंडळी, माझी कारली इकडे फ्राय झाली आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. ही बघा छान फ्राय झाली आहे माझी कारली. कारली फ्राय करायला ठेवली होती तेव्हा अधेमध्ये परतत राहायचं. मी ते काही शूट केली नाही आहे. तर छान कारली फ्राय झाली आहे. आता आपण फोडणी घालूयात. त्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे 2 कांदे चिरून घेतले आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे आणि 3 ते 4 मिरची अशी चिरून घेतली आहे. कारली ज्या कढईत फ्राय केली त्याच कढईमध्ये मी थोडी तेल घेते. 1-1.5 डोला तेल घेते. तेल छान गरम झालं की त्यात जिरा ॲड करायचं. त्यानंतर थोडी मोहरी ॲड करायची, त्यानंतर थोडा कांदा ॲड करायचा. मी जो कांदा चिरला होता तिथून थोडासाच कांदा मी ॲड केला आहे, तर पूर्ण कांदा ॲड केलेला नाही आहे. मागे तुम्हाला आवाज येत आहे, माझं बाळ आहे, प्लीज त्या आवाजाला अवॉइड करा तुम्ही. कांदा लाल ब्राऊन झालं होतं, मला दाखवायला आठवण नव्हती. तर कांदा लाल ब्राऊन झालं, त्यानंतर मिरची, टोमॅटो आणि जो उरलेला कांदा होता तो मी ॲड केला आणि याला छान परतून घ्यायचं. आता यात थोडी हळद ॲड करते, कारण मी कारली फ्राय करताना थोडी हळद ॲड केली होती, टाकली होती त्यात, तर मी आता थोडीच हळद ॲड करते. तुम्ही नसाल केले तर तुम्ही आता भाजीला जेवढं लागते तेवढी तुम्ही हळद ॲड करू शकता. आणि त्यानंतर मी इथे मीठ ॲड करते. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊशीर शिजेपर्यंत आपण याला छान परतून घेऊयात.
आपला कांदा, टोमॅटो, मिरची छान मऊ शिजलेली आहे. आता यात आपण फ्राय केलेले कारली घालूयात.
बाहेर जाऊ चल ना.
कारली फ्राय केलेली कारली ॲड करून याला 1 मिनटं छान शिजू द्यायची आहे. तसं तर ऑलरेडी आपली कारली शिजून आहे, सगळे जिन्नस शिजलेले आहेत. 1 मिनटं जस्ट 1 मिनटं आपण गॅसवर छान परतून घेऊयात, मग आपली भाजी रेडी आहे. तर मंडळी, आपली गरमागरम कारलीची फ्राय कारलीची भाजी अशी तयार आहे. ही कारलीची भाजी पर्सनली मला खूप आवडते. या पद्धतीने पुन्हा मी दोन पद्धतीने करते, ती पद्धत मी तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करणार. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही चपाती आणि भातसोबत खाऊ शकता. तर आणि हो, तुम्हाला हवं असेल तर यात लिंबू ॲड करू शकता, मी नाही केलेली लिंबू ॲड. तर अशी झाली आहे माझी गरमागरम कारल्याची भाजी. तर चला, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, माझ्या चॅनलला नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.